कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. दापोलीतील साई रिसॉर्टचा अनधिकृत असलेला भाग साई रिसॉर्टचे मालक उद्योजक सदानंद कदम हे आता स्वतः पाडणार. साई रिसॉर्ट नंतर उच्च न्यायालयाच्या निर्देशामुळे कोकणातील शेकडो रिसॉर्टवरती कारवाईची टांगती तलवार. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या खेडमधील मुमके गावातील घरामध्ये चोरी. होम हवन करता वापरण्यात आलेल्या वस्तूंची चोरी केल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोकणात शिमगोत्सवाच्या विविध प्रथा. शिमगोत्सव पाहण्यासाठी हजारो प्रेक्षकांची गर्दी. आणि तळ कोकणातल्या शिमग्यात बबलीचे धुमशान. बबलीच्या आदांवरती अनेक जण घायाळ. नेमकी ही बबली आहे तरी कोण? आता पाहूया सविस्तर वृत्त. बहुचर्चित असलेल्या दापोलीतील मुरुड येथील साई रिसॉर्टचा अनधिकृत असलेला भाग साई रिसॉर्टचे मालक उद्योजक सदानंद कदम हे आता स्वतः पाडणार आहेत. त्यांनी न्यायालयाला तसे प्रतिज्ञापत्र दिले आहे. मुळातच हे रिसॉर्ट बांधून पूर्ण झाल्यापासून एका बड्या नेत्याच्या राजकीय आकसापोटी आणि सुडापोटी स्वतःच्या कष्टाच्या आणि मेहनतीच्या पैशाने बांधलेल्या या रिसॉर्टची विदारक अवस्था झालेली आहे. राजकीय सुडापोटी आणि राजकीय बड्या नेत्यांनी केवळ साई रिसॉर्टच नव्हे तर कोकण किनारपट्टीवरील शेकडो हॉटेल व्यावसायिक आणि रिसॉर्ट आणि त्यामध्ये काम करणाऱ्या हजारो कामगारांवरती कारवाईची टांगती तलवार ठेवली आहे. कोकणात पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आता मोठमोठे उद्योजक आणि व्यावसायिक या ठिकाणी गुंतवणूक करायला धजावत असून स्वतःला कोकणचे भाग्यविधाते म्हणून घेणाऱ्यांनीच कोकणातले पर्यटन आणि उद्योग संपवल्याचे चित्र आता पाहायला मिळत आहे. काहीही दोष नसताना आणि कोणताही गैरव्यवहार नसताना उद्योजक सदानंद कदम यांना वर्षभर जेलमध्ये राहावे लागले, तर दुसरीकडे त्यांनी मेहनतीच्या पैशांनी बांधलेल्या या साई रिसॉर्टमधील अनेक किमती वस्तूंची चोरी झाली. एवढंच नाही तर अज्ञातांनी या रिसॉर्टचे मोठ्या प्रमाणावरती तोडफोड देखील केली. सदानंद कदम यांना राजकीय सुडापोटी का टार्गेट केले जाते असा प्रश्न सध्या कोकणातच नाही तर संपूर्ण राज्यभरात चर्चेला जातोय. याबद्दलचा हा माझे कोकणचा स्पेशल रिपोर्ट.
कोकणातला बडा नेता म्हणवणाऱ्यानेच कोकणातले उद्योग आणि पर्यटन संपवण्याचा उचलला आहे विडा. दापोलीतल्या मुरुड येथील साई रिसॉर्टवरील कारवाई ठरणार शेकडो हॉटेल आणि रिसॉर्टच्या पथ्यावर. कोणतेही कारण नसताना उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांच्यावरील सुडापोटी वेठीस धरलंय संपूर्ण कोकणाला. उच्च न्यायालयानं मागवली कोकण किनारपट्टीवरील अनधिकृत बांधकामांची माहिती.
kokan किनारपट्टीवरील हॉटेल, रिसॉर्ट उद्योग संपवणाऱ्या त्या नेत्याबद्दल सर्वत्र व्यक्त होतोय संताप. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील मुरुड येथे कोकणचे सुपुत्र आणि उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी स्वतःच्या कष्टाच्या पैशामध्ये साई रिसॉर्ट बांधला. दापोलीमध्ये चांगले पर्यटक यावेत, पर्यटनाच्या माध्यमातून आर्थिक उन्नती व्हावी, स्थानिकांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूने त्यांनी हे अद्ययावत रिसॉर्टची निर्मिती केली. हे रिसॉर्ट बांधून पूर्ण झालं आणि त्याचे फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये उद्घाटन देखील झाले. आणि हीच गोष्ट स्वतःला कोकणचे बडे नेते म्हणवणाऱ्यांच्या डोळ्यात सलली. हॉटेल सुरू होण्याआधीच खोटे आरोप करत या रिसॉर्टला चौकशीच्या फेऱ्यात अडकवण्यात आला. सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून ईडीच्या, आयकर विभागाच्या, पर्यावरण विभागाच्या चौकशा लावल्या. अनेक चौकशांमध्ये काहीही निष्पन्न झालं नाही. मात्र या रिसॉर्टचे मालक आणि उद्योजक ज्यांनी कोकणातली अनेक तरुणांना रोजगार दिला, अनेक कुटुंबांचे जे आधार आहेत, अशा सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या मागे ईडीची पिढा लावून वर्षभर जेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलं. अखेरीस दिल्ली सुप्रीम कोर्टानं त्यांना न्याय दिला आणि त्यांची जामिनावर सुटका झाली. याबाबत विधान परिषदेमध्ये देखील आमदार अनिल परब यांनी हा मुद्दा लावून धरला होता.
केंद्रीय यंत्रणांचा वापर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी दादा केंद्रीय यंत्रणा वापरता? माझ्या मित्राला तुम्ही अकरा महिने आतमध्ये ठेवलं. अकरा महिन्यानंतर सुप्रीम कोर्टात तुम्ही काय सांगितलं? आमचं का ऑब्जेक्शन द्यायला सोडून द्या. कोर्ट विचारतो मग ठेवला कशाला, तुमचं ऑब्जेक्शन नाही तर? सुप्रीम कोर्टात नो ऑब्जेक्शन. अकरा महिने काय यंत्रणा तुमच्या हातात आहे म्हणून? कोंबडी अंड खाल्लेली कोंबडी खाण्यावरती आहे, कोण काय खातो त्याला. आणि म्हणून माझं मत असं आहे, ठीक आहे ना, आमच्याशी तुमचं भांडण आहे ना, ते आपण निपटून घेऊ.
आता कारवाई झाली, चौकशी देखील पूर्ण झाली. अनेक चौकशांमध्ये काय सिद्ध झालं हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिले. न्यायालयाने राज्य सरकारला धारेवरती धरत राजकीय सूडबुद्धीने या सर्व कारवाया झाल्याचे स्पष्ट केले. मात्र वर्षभर जेलमध्ये राहून अनेक चौकशांच्या अग्निपरीक्षेमध्ये जाऊन त्रास सहन करून सदानंद कदम हे पुन्हा सर्व संकटाचा सामना करून उभे राहिले आहेत. गेल्या दोन वर्षात या बहुचर्चित साई रिसॉर्टची नेमकी काय अवस्था झाली याचा थेट साई रिसॉर्टमधून ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी नंदेश खेडेकर यांनी.
kokan सुपुत्र आणि उद्योजक सदानंद कदम यांनी स्वतःच्या मेहनतीने आणि कष्टाने बांधलेलं साई रिसॉर्ट जे दापोली येथील मुरुड समुद्रकिनारी आहे, हे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. राजकीय आकसापोटी हे साई रिसॉर्ट गेली दोन वर्ष बंद अवस्थेत आहे.
यानंतर न्यायालयीन प्रक्रिया देखील सुरू होती आणि त्यानंतर जे साई रिसॉर्टचे मालक आहेत त्यांनी आता न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं म्हटलंय की या साई रिसॉर्टचा जो अनधिकृत भाग आहे तो भाग स्वतःहून ते पाडण्यासाठी तयार झालेत आणि त्यांनी न्यायालयामध्ये तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र देखील दिलेलं आहे. मात्र दोन वर्ष गेली हे साई रिसॉर्ट बंद अवस्थेमध्ये आहे आणि नेमकी या साई रिसॉर्टची सध्याची परिस्थिती काय आहे हे आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
कोकणातील पर्यटन वाढीसाठी आणि पर्यटकांना सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बांधण्यात आलेल्या या साई रिसॉर्टमध्ये अज्ञातांनी चोरी करून किमती वस्तू चोरून नेल्या. या प्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा देखील दाखल झाला. दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर या रिसॉर्टमध्ये पाहिलं असता वस्तूंच्या चोऱ्या तर झाल्याच, पण अज्ञातांनी खिडक्यांच्या काचा, पीओपी देखील तोडून फोडून टाकल्यात.
आता आपण साई रिसॉर्टचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरती आलेलो आहोत. मगाशी ज्याप्रमाणे मी सांगितलं की कोकण सुपुत्र आणि उद्योजक सदानंद कदम यांनी न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि या साई रिसॉर्टमधील जो अनधिकृत काही भाग आहे हा भाग स्वतःहून मी तोडणार आहे असं त्यांनी त्या प्रतिज्ञापत्रामध्ये म्हटलेलं आहे. मात्र गेली दोन वर्ष ज्या वेळेला हे साई रिसॉर्ट बंद अवस्थेत होतं, मात्र दोन वर्षानंतर ज्या वेळेला साई रिसॉर्टमध्ये मालक स्वतः या ठिकाणी आले त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये या साई रिसॉर्टमध्ये चोरी झाल्याची घटना त्यांच्या निदर्शनास आली आणि लाखो रुपयांचं नुकसान या साई रिसॉर्टचं झालेलं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ दापोली पोलीस ठाणे येथे गुन्हा देखील तक्रार दाखल केली आणि गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस देखील त्याचा पुढील सध्या तपास करतायत. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चोरी झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की या ठिकाणी पीओपी असेल किंवा वेगवेगळ्या वायर्स असतील, किमती जे साहित्य आहे हे संपूर्ण किमती साहित्य या ठिकाणी चोरून नेलेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यासमवेत इथल्या ज्या अतिशय पर्यटनाला पूरक आणि अत्याधुनिक पद्धतीने सोयीसुविधा असलेलं रूम्स या ठिकाणी उद्योजक सदानंद कदम यांनी एक पर्यटकांसाठी खुल्या केलेल्या होत्या. त्याच्या ज्या काचा आहेत, आपण आता या रूममध्ये आलेलो आहोत, या ठिकाणी आपण पाहताय की काचा देखील या ठिकाणी पूर्णपणे तोडण्यात आलेल्या आहेत. काही फर्निचरचा भाग होता तो देखील या ठिकाणी चोरी करून नेण्यात आलेला आहे. त्यासमवेत असंख्य इलेक्ट्रिकची जी काही उपकरणं होती ही उपकरणं देखील या ठिकाणी चोरी केलेली आहेत. तसेच या ठिकाणी आपण पाहतोय की वेगवेगळे लॅम्प्स या ठिकाणी लावण्यात आले होते, काही वायर्स होत्या, त्या वायर्स देखील या ठिकाणी चोरी करण्यात आलेल्या आहेत. अक्षरशः लाखो रुपयांची चोरी या साई रिसॉर्टच्या आतमध्ये झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मेहनतीने कष्टाने उभं केलेलं हे साई रिसॉर्ट ज्यांनी होतं सदानंद कदम यांनी, त्यांच्या रिसॉर्टमध्ये आकसापोटी राजकीय दृष्ट्या या ठिकाणी कारवाया झाल्या आणि त्यानंतर हे बंद अवस्थेत असताना मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्याचं या ठिकाणी आपल्याला सध्या पाहायला मिळतंय.
आता उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांनी आपल्या साई रिसॉर्टचा अनधिकृत असलेला भाग स्वतः पाडण्याचे प्रतिज्ञापत्र मुंबई उच्च न्यायालयाला सादर केलंय. या कार्यवाहीला आता काही दिवसांनंतर सुरुवात होईल. मात्र याच न्यायालयीन प्रक्रियेत कोकण किनारपट्टीवरील सर्व अनधिकृत हॉटेल्स आणि रिसॉर्टची माहिती तात्काळ सादर करण्याचे आदेश राज्य सरकारला देण्यात आले आहेत. त्यामुळे राजकीय सूड आणि आकसापोटी राजकारणातल्या शकुनींनी संपूर्ण कोकणच्या पर्यटनाची अक्षरशः वाट लावली आहे. हातोडा दाखवून शेकडो हॉटेल्स, रिसॉर्ट व्यावसायिक आदींवर अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबीय, शेकडो स्थानिक तरुण तरुणी, महिला कर्मचाऱ्यांवर अक्षरशः कुऱ्हाडच चालवल्याचं पाहायला मिळत आहे.
साई रिसॉर्टचा आपण जो भाग पाहताय हाच भाग स्वतःहून पाडणार असल्याची हमी न्यायालयासमोर प्रतिज्ञापत्र सादर करून उद्योजक सदानंद कदम यांनी न्यायालयाकडे दिलेली आहे. आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की काही दिवसामध्येच जो काही अनधिकृत भाग असणार आहे तो या ठिकाणी पाडला जाईल आणि संपूर्णपणे प्रशासनाला आणि न्यायव्यवस्थेला सहकार्य करण्यात येईल. मात्र हा केवळ साई रिसॉर्टचाच विषय नाही आहे, तर कोकण किनारपट्टीवरती छोटे मोठे जे व्यावसायिक आहेत, जे हॉटेल्सवाले आहेत किंवा रिसॉर्ट्सवाले आहेत किंवा छोटे मोठे उदरनिर्वाह करणारे या ठिकाणच्या किनारपट्टीवरील लोकं आहेत, त्यांच्या देखील आता मोठ्या प्रमाणात एक जिव्हारी प्रश्न लागण्याची शक्य शक्यता आहे. कारण मुंबई हायकोर्टाने संपूर्ण कोकण किनारपट्टीवरती जी अनधिकृत रिसॉर्ट्स आहेत, अनधिकृत हॉटेल्स आहेत, छोटे मोठे व्यावसायिकांचे जे उद्योगधंदे आहेत याची संपूर्ण माहिती ही आता मुंबई हायकोर्टाने मागवलेली आहे आणि त्याच्यामुळे इथल्या स्थानिक लोकांचं कंबरडं मोडण्याची शक्यता आहे. एका राजकीय मोठ्या नेत्याच्या हट्टीपणामुळे आणि जाणीवपूर्वक त्या मोठ्या नेत्याने केलेल्या सुडाच्या राजकारणामुळे आज असंख्य कोकणामधील किनारपट्टीवरती असणारे छोटे मोठे जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा रिसॉर्ट्सवाले आहेत या सगळ्यांचं कंबरडं मोडण्याची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. एका राजकीय मोठ्या नेत्यानं आज खऱ्या अर्थाने कोकणातलं पर्यटन आणि विशेषतः या कोकण किनारपट्टीवरती जे छोटे मोठे व्यावसायिक उभे राहत होते यांना संपवण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे. मात्र आता संपूर्ण कोकण किनारपट्टीवरील जो छोटा मोठा या ठिकाणी हॉटेल व्यावसायिक करणारे जे लोकं आहेत, व्यावसायिक आहेत किंवा रिसॉर्ट्सवाले आहेत यांच्या मनामध्ये आता एक प्रकारची धाकधूक देखील निर्माण झालेली आहे. माझं कोकणसाठी नंदेश खेडेकर.
कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचे मूळ गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील मुमके गावातील सरकारी लिलावामध्ये मालमत्ता खरेदी केलेल्या दिल्ली उच्च न्यायालयाचे वकील भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी त्या जागेत होम हवन करताना वापरण्यात आलेल्या वस्तूंची अज्ञाताने चोरी केल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम कासकर यांची रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मुमके या मूळ गावातील मालमत्ता दिल्ली उच्च न्यायालयाचे वकील भूपेंद्रकुमार भारद्वाज यांनी साफेमा अंतर्गत झालेल्या लिलावात खरेदी केली होती. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दाऊद इब्राहिमच्या मालमत्तेचे भारद्वाज यांच्या नावे हस्तांतरित झाले. त्यानंतर त्याच दिवशी मुमके येथे जाऊन वकील भूपेंद्रकुमार भारद्वाज यांनी सनातन धर्मानुसार होमहवन करायला सुरुवात केली. त्यावेळी संध्याकाळ झाल्यामुळे त्या वस्तू त्याच ठिकाणी ठेवल्या होत्या. मात्र दुसऱ्या दिवशी पुन्हा होमहवन करण्यासाठी त्या ठिकाणी सकाळी भारद्वाज गेले असता त्या ठिकाणी ठेवलेले धार्मिक पुस्तके, पूजेचे साहित्य तसेच घरगुती वस्तू व सांस्कृतिक मालमत्ता चोरीला गेलेल्या दिसल्या. त्यामध्ये समई, हवनकुंड, स्टीलची ताटे अशा प्रकारे नऊ हजार चारशे रुपये किमतीच्या वस्तू चोरीला गेल्याची तक्रार भूपेंद्रकुमार भारद्वाज यांनी खेड पोलीस ठाण्यात दिली आहे. खेड पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, चारशे एक्कावन्न, चारशे सत्तावीस, पाचशे सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुख्यात आंतरराष्ट्रीय गुन्हेगार दाऊद इब्राहिम कासकर यांची भारत सरकारने साफेमा अंतर्गत त्यांच्या मालमत्तेचा लिलाव केला होता. दिल्ली उच्च न्यायालयाचे वकील भूपेंद्रकुमार भारद्वाज यांनी दाऊदच्या मुमके या मूळ गावातली मालमत्ता घेतली. दोन महिन्यांपूर्वी ही मालमत्ता त्यांच्या नावावर हस्तांतरित देखील झाली. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यान वेळोवेळी ही प्रक्रिया चालू असताना मुमके या गावात माझं येणं जाणं असलं तरी स्थानिक लोकांकडून मला जीवे ठार मारण्याच्या धमक्या येत असल्याचे या तक्रारीत भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी नमूद केले आहे. तर या संदर्भात अधिक तपास पोलीस करत आहेत.
अंडरवर्ल्ड डॉन, देश का दुश्मन, देश का रगोड़ा, देश का कलंकित कुत्ता दाऊद इब्राहिम कासकर की प्रॉपर्टी दो हज़ार सत्रह से लेकर आज तक जो भी नीलाम हुई है, उन सब नीलामियों में मैं पब्लिक ऑक्शन में हमेशा जीता हूँ और दो हज़ार बीस में तीनों ऑक्शनों में जीता। उस प्रॉपर्टी की नाप तोल के लिए और उसमें पोल इंस्टॉलेशन के लिए जब भी मैं उसकी केयर टेकिंग के लिए यहाँ पर आया हूँ, मुझे हमेशा यहाँ पर उसके गांव से, उसके अड़ोस पड़ोस से कि राजा साहब से पंगा मत लो, वरना तो तुम्हारा और तुम्हारे परिवार का एक ही गोली से गेम खत्म हो जाएगा। फिर भी मैं यहाँ पर आता रहा। तेईस फरवरी में मैंने उसकी रजिस्ट्री पेपर बुक पूरा की और तेईस फरवरी बाईस फरवरी में मैंने डिक्लेयर कर दिया था कि तेईस फरवरी में भी यहाँ पर होम हवन करूंगा और तेईस के बाद चौबीस में भी कर कर जाऊंगा, ताकि उस पागल कुत्ते को उसकी ऐसा अपनी असली हैसियत का पता लग जाए। तेईस तारीख में मैंने हवन किया। हवन करने के बाद वहां पर जब मैं तेईस तारीख में वहां से जहाँ पे मैं रेस्ट हाउस में रुका हुआ था वहां पर पहुंचा हूँ। सुबह जब मैं वापस आता हूँ, वहां पर यज्ञ स्थल जो हवन का स्थल है उसको बिल्कुल तहस नहस कर रखा था और जो यज्ञ वेदी थी, बैटरी थी और पीतल का दीपक था और जो सामान थे वो वहां से गायब थे, चोरी हुए हुए थे और वो इस तरह से तहस नहस कर रखा था कि वो मेरी नज़र में इतने पागल खबीस थे, उनको इंसानियत नाम की चीज़ ही नहीं थी। मैं उसी दिन से जाते चौबीस तारीख में मैंने ऑनलाइन कंप्लेंट की आई जी, डी आई जी, एस पी को, फिर पच्चीस तारीख में कंप्लेंट की, छब्बीस तारीख में मैंने स्पीड पोस्ट से आई जी, डी आई जी, एस पी और इंस्पेक्टर खेर को कंप्लेंट की। उसका मेरे पास जो कंप्लेंट नंबर है five six eight oblique twenty twenty four आया। उसके बाद भी जब उस पर कोई मुझे संतोषजनक उत्तर नहीं मिला तो मैंने P M O P G portal पर कंप्लेंट की और मैं बार बार पुलिस के संपर्क में रहा। मुझे हमेशा inspector of Khed P I Nitin Bhoyar बोलते रहे कि आप यहाँ पर आइए और आकर स्पॉट पंचनामा होगा, आपके स्टेटमेंट होंगे, तब हम एफ I R दर्ज करेंगे। मैं आज यहाँ सुबह दस बजे खेड़ पुलिस स्टेशन में पहुंच गया था। एफ I R की कॉपी मुझे लगभग पाँच बजे के आसपास मिली। उसके बाद मैं स्पॉट पर गया, जो उन्होंने सब तहस नहस कर रखा था उसको मैंने इकट्ठा किया, उसको जगपुरी नदी में प्रवाहित किया और अब आगे उस देश के दुश्मन और आतंकवाद से जुड़े, चाहे वो हिंदू हो, मुस्लिम हो, सिख हो, ईसाई हो, जो भी देश का कलंक है, देश का दुश्मन है, उसके खिलाफ ये पॉइंट है मेरा। ये पॉइंट कहाँ से कहाँ तक जाएगा, ना इससे लॉरेंस बिश्नोई बचेगा, ना भिंडरवाला के शुभचिंतक बचेंगे, ना काला जठेड़ी बचेगा, ना दाऊद, हाफिज सईद, मौलाना अजहर मसूद और जितने पागल ये देश के कलंकित कुत्ते हैं, इन सबको जब तक मैं इनका समूल नाश नहीं कर दूंगा ये जंग मेरी जारी रहेगी। जय हिंद.
महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यास नवनगर विकास प्राधिकरण म्हणून नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयास सर्व एकशे चोवीस गावातील शेतकरी जाहीर विरोध आणि या निर्णयाचा निषेध व्यक्त करीत आहेत. एकशे चोवीस गावांपैकी बत्तीस गावे खोपटा नवे शहर विभागातील होती आणि त्यासाठी सिडको महामंडळ विशेष नियोजन प्राधिकरण होते. तसेच एकत्रित विकास नियंत्रण व प्रोत्साहन दोन हजार वीस प्रमाणे त्या विभागाचे नियमन होत होते. नैना भाग दोन क्षेत्रातील ऐंशी गाव गावासाठी सुद्धा सिडको विशेष नियोजन प्राधिकरण होते आणि त्याचा विकास आराखडा मंजूर आहे आणि त्या भागातील जमिनीची मालकी कायमस्वरूपी जमीन मालकाकडे राहणार होती. पण M M R D A ला नवन नवनगर विकास प्राधिकरण म्हणून नियुक्त केल्यामुळे सर्व एकशे चोवीस गावांमधील जमीन जबरदस्तीने संपादित करण्यासाठीचा शासन निर्णय हा अत्यंत दुर्दैवी असल्याचे सूचना हरकती नोंदवण्यासाठी आलेल्या नागरिकांनी सांगितले आहे. तर एकशे चोवीस गावाच्या नागरिकांना सूचना हरकती नोंदवण्याची तीस दिवसाची मुदत दिली असल्याचे सहसंचालक जितेंद्र भोपळे यांनी सांगितले.
याचं जे नोटिफिकेशन आलंय ते नोटिफिकेशन आल्यानंतर आम्हाला समजलं की ह्या खोपटामधील तेहतीस गावं आणि नैनामधील ऐंशी गावं अशी एकूण एकशे चोवीस गावांचा जे आहे हे एम एम आर डी एकडं ट्रान्सफर करतात आणि एम एम आर डी एकडे ते एन टी डी ए या संज्ञेखाली ट्रान्सफर करतात. याच्या अगोदर नैनामधली ऐंशी गावं आणि खोपटामधली तेहतीस गावं सिडकोकडं स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी या संज्ञेखाली होती. स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीमध्ये जमिनीची मालकी शेतकऱ्यांच्याकडेच राहणार होती आणि ती एजन्सी फक्त प्लॅनिंग आणि फॅसिलिटेट करणार होती. आता एन टी डी ए या सदराखाली ती इंग्रजांच्या वेळची गावठाणं सोडून त्याच्या बाजूची सगळी जागा ही घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे गावठाणं इंग्रजांच्या वेळच्या गावठाणाच्या बाहेरची सगळी घरं इलिगल होतील. त्याच्याबरोबर शेतकऱ्यांची असलेली सगळी जागा ही जबरदस्तीने काढून घेतली जाईल आणि ती शेतकरी जोपर्यंत देणार नाहीत तोपर्यंत त्यांना त्या शेतीच्या जमिनीवरती किंवा त्या स्वतःचं काही घर बांधायचं असेल किंवा बाकी काही डेव्हलपमेंट करायचं असेल त्याला हे एन टी डी ए या प्राधिकरणाचा विरोध असेल. आता या एन टी डी ए हे प्राधिकरण नवी मुंबईमध्ये राबवताना तिथल्या लोकांची गेल्या पन्नास वर्षामध्ये गावठाणा बाहेरची घरं आजपर्यंत शासन रेग्युलर करू शकलं नाही आणि नवी मुंबईमध्ये लोकांची जमीन घेऊन किती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची फसवणूक झाली. पब्लिक हिअरिंग दिली जाईल, त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी ऑब्जेक्शन घेतले त्या लोकांना परत एकदा संधी दिली जाईल की तुमचे जे म्हणणं आहे ते तुम्ही अजून विस्तृतपणानं मांडू शकता.
अ, शासनाने जे अ, सिडकोमधून एकशे चोवीस गावं काढून एम एम आर डीला दिलेले आहेत न्यू टाऊन डेव्हलपमेंट अथॉरिटीसाठी, अ, त्याबाबत आपण गॅजेट पब्लिकेशन केलेलं आहे नोट पेपरमध्ये. त्या अनुषंगाने तीस दिवसाची मुदत दिलेली आहे की जे गावातील हे जे कोणी नागरिक असतील, स्टेक होल्डर असतील, की त्यांच्या सूचना हरकती तीस दिवसामध्ये या कार्यालयात जमा करायच्या आहेत आणि त्यानंतर मग तो एक रिपोर्ट शासनाला सादर करायचा आहे. त्यानंतर शासन निर्णय घेणार याच्या बाबतीत की हे न्यू टाऊन डेव्हलपमेंट अथॉरिटी ठेवायचं का कसं काय त्या संबंधी.
तीन दिवसामध्ये जर या हरकती ओके, तीस दिवसामध्ये जर नमूद नाही झाल्या तर कालावधी वाढवून दिला जाईल का?
थर्टी डेज, तीस दिवस. अं, कालावधी वाढवून देण्याचे काही प्रोव्हिजन तसे नाही आहे, परंतु जी पण हरकत आली, समजा एक जर हरकत आली तर ती महत्वाची असणार आहे. त्याच्यामुळे हे फक्त सूचना हरकतीचा हा स्टिप्युलेटेड टाइम स्पॅन आहे, तीस दिवसाचा सफिशियंट आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करता जास्तीत जास्त लोकांनी नैतिकदृष्ट्या मतदान करण्यास प्रवृत्त व्हावे यासाठी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून देश पातळीवरती स्वीप कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक सत्तावीस मार्च रोजी द ग तटकरे कला व वाणिज्य महाविद्यालय तळा, कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा यांच्या संयुक्त विद्यमाने स्वीप पथकाच्या माध्यमातून तळा परिसरातील मतदार जा-, जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तळा तहसीलदार स्वाती पाटील यांनी या स्वीप पथकाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती विद्यार्थ्यांना व उपस्थितांना देऊन लोकशाहीचा हा निवडणुकीचा उत्सव कार्यक्षम रीती-, रीतीने व प्रभावी रीतीने साजरा करण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे असे आवाहन केले. या प्रसंगी डॉक्टर राजाराम थोरात, डॉक्टर दिवाकर कदम, प्राध्यापक नितीन पाटील यांसह प्राध्यापकेतर कर्मचारी, कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुर्डे ग्रामदेवतेचा शिमगोत्सव अत्यंत आनंद उत्साहवर्धक वातावरणात सुरू झाला आहे. यंदा ग्रामदेवतेचा सालाबादप्रमाणे चोवीस तारखेला रात्री होम लावून ग्रामदेवस्थान शिमगोत्सव सुरुवात झाली आहे. परंपरेनुसार मानकऱ्यांच्या हस्ते विधिवत होमाचे पूजन करून तसेच पंचवीस तारखेला सायंकाळी चार वाजता सहाणा भरून पालखी मार्गक्रमण करत हनुमान मंदिर, खेमनाथ मंदिर, राम मंदिर, विश्वकर्मा मंदिर, विठ्ठल मंदिर, स्वामी मंदिर या सर्व देवतांना भेटी देऊन खोतवाडी येथील मानकऱ्यांची घरे घेण्यास सुरुवात झाली. तर नंतर गावातील वाडी वाडीवरती भाविकांच्या घरी जाण्यास पालखीचे प्रस्थान झाले. कोकणात सध्या होळी म्हणजे शिमगोत्सव सण सुरू आहे. या सणात प्रत्येक गावात राधा नृत्य काढून खेळ गाणी म्हटली जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पिंगुळी ठाकर ग्रामस्थ मंडळ पिंगुळी गुढीपूर यांची पारंपरिक राधा नृत्य काढले जाते. या नृत्यात पारंपरिक वाद्य वाजवले जातात, त्यामुळे होळीचा उत्साह वाढत जातो. कोकणात सणाची संगढंगता वेगळी असते. सध्या कोकणात शिमगोत्सवाची धूम सुरू झाली असून सिंधुदुर्गच्या राजपथवर कुडाळमधील नेरूर गावात मांड उत्सव साजरा झाला. या मांड उत्सवात महाकाय आकर्षक अशा देखाव्यांचे सादरीकरण केले गेले. कोकणच्या या देवभूमीवरील शिमगोत्सव पाहण्यासाठी हजारो प्रेक्षकांची गर्दी, महाकाय देखावे, शेकडो कलाकारांच्या उपस्थितीत आगळ्या वेगळ्या शिमगोत्सवाची पर्वणी भुरळ घालत होती. टाकाऊपासून टिकाऊ असे अनेक देखावे तसेच पौराणिक कथांच्या आधारावर नेरूर गावच्या सायचेटेंब येथे मांड उत्सव साजरा झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळी सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून गावागावात वाडी वस्तीवरती गोमूचे नाच सुरू झाले आहेत. आज कणकवली तालुक्यातील कनेडी बाजारामध्ये महिलेचा वेश परिधान केलेल्या एकाने वेगवेगळ्या मराठी हिंदी गाण्यांवरती ठेका धरलाय. यावेळी सर्वजणच गाण्याच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत हा नाच पाहत असताना दिसले. त्यामुळे कनेडी बाजारासह आजूबाजूच्या गावांमध्ये या गोमूच्या नाचाची भुरळ प्रेक्षकांमध्ये दिसत होती. परंपरेला छेद देत हा एक मॉडर्न राधेने हाय व्होल्टेज धुमाकूळ घातलेला आहे. आता तुम्हाला वाटलं असेल की ही एक स्त्री आहे, पण जरा थांबा. बबलीचे रूप साकारणारा हा कलाकार दुसरा तिसरा कोणी नसून तो जांभवडे गावचा महेश मडव आहे. बबली म्हणजेच महेश नोकरीनिमित्त मुंबईत स्थायिक झालाय. तो देखणा असून सोबतच त्याला लहानपणापासून नृत्याची आवड आहे. स्त्री वेशातली ही बबली घोडगे, जांभवडे, सोनवडे आदी गावात जाऊन शिमगोत्सवात रंग भरते. या बबलीच्या सौंदर्यावर आणि तिच्या अदांवर घायाळ झालेल्या अनेकांनी तिला आपल्या स्टेटसवरती स्थान दिले. बबलीच्या नृत्याविष्काराचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.